जेफ्री एपस्टीन या एका नावानं अमेरिकेसह जगाच्या राजकारणात खळबळ उडून दिली. जो माणूस कधी ग्रॅज्युएट होऊ शकला नाही, पण त्यानेच पुढे सेलिब्रिटी, कलाकार आणि नेत्यांसोबत मोठमोठ्या पार्ट्या करू लागला आणि याच पार्ट्यांमध्ये अल्पवयीन मुलींना तो जाळ्यात ओढून त्यांना सामील करू लागला. ज्यावर सगळ्या जगाचं लक्ष होतं ती एपस्टीन फाईल अखेर एकोणवीस डिसेंबरला जगासमोर आली. अमेरिकेच्या न्याय विभागानं भारतीय वेळेनुसार शनिवारी पहाटे अडीच वाजता तीन लाख कागदपत्र प्रसिद्ध केली आणि जगभरात खळबळ उडाली. त्यात काही फोटोज तर अगदी मसाज करताना, पूलमध्ये मुलीसोबत आंघोळ करताना देखील आहे. एका फोटोमध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन एका स्विमिंग पूलमध्ये दोन महिलांसोबत आंघोळ करताना दिसत आहे. या सर्व फोटोंनी आज जगात खळबळ उडाली. पण हा जेफ्री एपस्टीन नक्की कोण होता, जो अमेरिकेतील शेकडो मुलींचे लैंगिक शोषण करणारा धनाढ्य, तसेच एका शाळेतील शिकवणारा व्यक्ती, जो स्वतः कधी ग्रॅज्युएट होऊ शकला नाही, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. काल शुक्रवारी जेफ्री एपस्टीनच्या फाईल्स ओपन झाल्या. या प्रकरणाची जास्त चर्चा यासाठी आहे कारण अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह अनेक नेते, सेलिब्रिटी यांचे एपस्टीन सोबत चांगले संबंध होते. एपस्टीन जिथे पार्टी करायचा तिथे अल्पवयीन मुली असायच्या. याच जेफ्री एपस्टीनचा जन्म आणि सुरुवातीचं आयुष्य न्यूयॉर्कमध्ये गेलं. एकोणीसशे सत्तरच्या दशकात एपस्टीननं न्यूयॉर्कच्या डॉल्टन शाळेत गणित ते भौतिकशास्त्रासारखे विषय शिकवले, ज्याने स्वतः विद्यापीठात या विषयाचं शिक्षण घेतलं होतं, पण तो कधी ग्रॅज्युएशन पूर्ण करू शकला नाही. पण एपस्टीनची विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत चांगली होती, यामुळं त्याचा प्रभाव पडत असे. याच प्रभावाखाली येत एका विद्यार्थ्याच्या वडिलांनी एपस्टीनची ओळख वॉल स्ट्रीटवरील बेअर स्टर्न्स या या गुंतवणूक करणाऱ्या कंपनीच्या एका वरिष्ठ पार्टनरशी करून दिली. गुंतवणूकदारासोबत झालेल्या त्या भेटीनंतर जेफ्रीने कधी मागे वळून पाहिलं नाही. अवघ्या चार वर्षात एपस्टीन हा या कंपनीत पार्टनर झाला. एकोणीसशे ब्याऐंशी साली तो या फर्मपासून वेगळा झाला आणि स्वतःची जे एपस्टीन अँड कंपनीची स्थापना केली. एपस्टीनची कंपनी ग्राहकांच्या एक अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त मालमत्तेचे मॅनेजमेंट करण्यात यशस्वी झाली. त्यात भेटलेल्या पैशातून जेफ्री एपस्टीनने भरपूर कमाई केली. पुढच्या काही वर्षातच एपस्टीननं पुढं आपला संपर्क असा वाढवला की तो वॉल स्ट्रीटवरील एक चर्चित नाव बनलं. एपस्टीन हा सेलिब्रिटी, कलाकार आणि उच्चपदस्थ राजकारण्यांसोबत वावरू लागला. पुढे एपस्टीननं या सर्व व्यवहारातून कमावलेली संपत्ती उधळायला सुरुवात केली. त्यात त्यानं फ्लोरिडामध्ये एक बंगला, न्यू मेक्सिको, न्यूयॉर्कमधील सर्वात मोठं घर विकत घेतलं आणि इथेच तो सेलिब्रिटी, कलाकार आणि नेत्यांसोबत मोठ्या पार्ट्या करू लागला. आपल्या घरी होणाऱ्या महागड्या आणि आलिशान पार्ट्यांमधून त्याने अनेक मोठ्या नावांशी संपर्क बनवला. यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Bill Clinton, pop star Michael Jackson, Prince Andrew आणि त्याची पत्नी सारा फर्ग्युसन, हॉलिवूड अभिनेते केविन स्पेसी तसेच अब्जाधीश रिचर्ड ब्रॅन्सन यासारख्या दिग्गजांचा यामध्ये सहभाग होता. पण दोन हजार पाच साली एपस्टीन विरोधात एक मोठं प्रकरण घडलं. एका अल्पवयीन मुलीच्या आईवडिलांनी फ्लोरिडा पोलिसांकडे तक्रार केली. एपस्टीननं त्याच्या मुलीचं पाम बीचवरील त्याच्या घरात शोषण केलंय.
पोलिसांनी त्यानंतर एपस्टीनच्या घरावर छापा मारला. त्यावेळी पोलिसांना घराच्या वेगवेगळ्या भागातून अनेक मुलींचे फोटो भेटले. चौकशीतून समोर आलं की पीडितांमध्ये पन्नास मुली, एक मुलगा होता. सर्व मुलींची कथा एकसारखीच होती. येथूनच एपस्टीन कायद्याच्या कचाट्यात अडकत गेला. त्यानंतर एपस्टीन आणि फिर्यादी पक्षात प्ली डील म्हणजे एक करार झाला. प्ली डील म्हणजे अमेरिकेत गुन्हेगारानं आपला गुन्हा कबूल केला आणि तपासात सहकार्य केलं तर त्याला शिक्षेत थोडी सूट दिली जाते. त्या पीडित मुलीचे फोटो एपस्टीनच्या घरात सर्वत्र आढळले होते. एका अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडल्याबद्दल त्याला दोषी ठरवण्यात आलं होतं. त्यासाठी त्याच्यावर एक लैंगिक गुन्हेगार म्हणून गुन्हा नोंदवण्यात आला होता. मात्र प्ली डील झाली असल्यामुळे एपस्टीनला कठोर तुरुंगवास झाला नाही. त्यानंतर पुन्हा अकरा वर्षांनी एपस्टीनवर लैंगिक संबंधासाठी अल्पवयीन मुलींचं नेटवर्क चालवत असल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि त्याला पुन्हा अटक करण्यात आली. पण या प्रकरणाची न्यायालयात सुनावणी होण्याच्या प्रतीक्षेत असतानाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये एपस्टीन त्याच्या तुरुंगातील कोठडीत मृत अवस्थेत आढळला. वैद्यकीय तपासणीत आणि नंतरच्या तपासात तो गळफास घेऊन मरण पावला, म्हणजे त्याने आत्महत्या केली असं सांगण्यात आलं. पण आजही यावर प्रश्न आणि कट कारस्थान असल्याचं सांगण्यात येतं. कारण अनेकांचं म्हणणं आहे एपस्टीनची हत्या केली गेली होती, कारण तो अनेक मोठ्या लोकांची नावे घेऊ शकला असता. त्यानंतर या दोन गुन्ह्यांच्या तपासात मोठ्या प्रमाणात कागदपत्र जमा झाली. त्यात पीडित मुली आणि साक्षीदारांच्या मुलाखतीच्या प्रती आणि एपस्टीनच्या विविध मालमत्तावरील छाप्यांमधून जप्त करण्यात आलेल्या वस्तूंचाही समावेश होता. दोन हजार तीन मध्ये त्यानं चित्रपट निर्माता हार्वे वाईनस्टीनच्या साथीनं न्यूयॉर्क मासिकच विकत घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तो व्यवहार काही पूर्ण झालाच नाही. त्याच वर्षी एपस्टीननं हार्वर्ड विद्यापीठाला तीस दशलक्ष डॉलरची देणगी दिली होती. इंग्लंडच्या राजकारणातील प्रसिद्ध असलेला पीटर मॅन्डेलसन आणि एपस्टीनची मैत्री होती. त्यानंतर त्यांच्यातही वाद झाली. यानंतर एपस्टीननं त्याचं आयुष्य खाजगी ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने लग्न कधीच केलं नाही. दोन हजार दोन मध्ये न्यूयॉर्क मासिकाला दिलेल्या मुलाखतीत डोनाल्ड ट्रम्प यांनी एपस्टीनवर पहिल्यांदा भाष्य केलं होतं. जेफ्री एपस्टीनला मी पंधरा वर्षापासून ओळखतो. तो एक जबरदस्त माणूस आहे. त्याच्यासोबत वेळ घालवायला खूप मजा येते. त्यालाही माझ्या इतक्या सुंदर महिला आवडतात आणि त्यापैकी अनेक जणी या तरुण आहेत, असं वादग्रस्त वक्तव्य ट्रम्प यांनी केलं होतं. त्यानंतर ट्रम्प आणि एपस्टीनमध्ये अनेकदा वादही झाले. व्हाईट हाऊसने हे स्पष्ट केलं होतं की ट्रम्प यांनी कधी काळी एपस्टीनला त्याच्या महिला कर्मचाऱ्यांशी गैरवर्तन केल्या प्रकरणात त्याच्या क्लबमधून बाहेर काढलं होतं. ट्रम्प यांच्याशिवाय एपस्टीनचे अनेक उच्चभ्रू लोकांशी संबंध होते, मात्र त्याचा अर्थ त्या सर्वांनी गैरकृत्य केलं होतं असा होत नसल्याचा खुलासाही व्हाईट हाऊसच्या प्रशासनानं केला होता. पण मंडळी, सध्या जगभरात एपस्टीनच्या फाईलची चर्चा आहे. अमेरिकेच्या न्याय विभागानं एपस्टीनच्या फाईल्समधील जवळपास तीन हजार कागदपत्र सार्वजनिक केली. विशेष म्हणजे या कागदपत्रांमध्ये काही खळबळजनक फोटो आहे, सोबतच यात काही व्हिडिओ देखील आहेत. एपस्टीन हा अमेरिकेतील एक लैंगिक गुन्हेगार होता. कधी काळी तो अमेरिकेतील एक अब्जाधीश होता. एपस्टीनच्या संपर्कातील जगभरातील मोठे नेते, उद्योजक होते. त्यानेच या सर्वांचे मुली आणि महिलांसोबतचे फोटो, व्हिडिओ काढून घेतल्याची चर्चा होती. जेफ्री एपस्टीननं त्याच्या मृत्यूच्या काही महिने आधी स्वतःला एक ईमेल लिहिला होता. त्या ईमेलमध्ये त्याने डोनाल्ड ट्रम्पचा उल्लेख केला होता. डोनाल्ड ट्रम्प हे त्याच्या पाम बीचवरील घरी येत असायचे. त्यांना अल्पवयीन मुलीवर लैंगिक शोषण होतंय हे माहीत होतं.
दरम्यान यामध्ये अमेरिकेतीलच नाही तर युरोप आणि आशियातील आखाती देशातील बडे नेत्यांची, व्यापाऱ्यांची, उद्योजकांची आणि सामाजिक क्षेत्रातील अनेकांची नावे समोर आलीत. असो, तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला vedh dot com हा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.